नमस्कार मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे श्री क्षेत्र बाळूमामा देवस्थान पिंपळे पोमणनगर या ठिकाणी. मित्रांनो, आपण माझ्या बाजूला जो रस्ता पाहू शकता हा सासवडवरून वीरपर्यंत जाण्याचा मार्ग आहे. मित्रांनो, या मार्गाच्याच डाव्या बाजूला आपल्याला श्री क्षेत्र बाळूमामा देवस्थान पाहावयास मिळते. मित्रांनो, आपण जर व्हिडिओमध्ये पाहत असाल तर आपल्याला या ठिकाणी एक कमान पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या कमानीतून आत गेल्यानंतर अर्ध्या किलोमीटर अंतरावरच आपल्याला बाळूमामांचे अतिशय सुंदर आणि सुबक आणि निसर्गरम्य मंदिर पाहावयास मिळते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांच्या मंदिरात जाणारच आहोत, त्याबरोबरच ते मंदिर कशा पद्धतीने निर्माण झाले, त्या मंदिराची निर्माण होण्यामागची ऐतिहासिक कथा आपण त्या मंदिराच्या संस्थापक अण्णा पोमण यांच्याकडून जाणून घेणार आहे. यामुळे मित्रांनो, आपण या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. यामुळे आपल्याला बाळूमामांच्या मंदिराची एक ऐतिहासिक कथा तर कळेलच, त्याबरोबरच आपल्याला बाळूमामांचे आशीर्वाद देखील लाभतील. मित्रांनो, पिंपळे पोमणनगर हे गाव सासवडपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. मित्रांनो, आपण पिंपळे पोमणनगर या जे बोर्ड आहे रस्त्यावरतीच, त्याच्या बोर्डच्या सहाय्याने आपण जर आत आलो तर अवघ्या पाचशे मीटर अंतरावर म्हणजेच एक अर्धा किलोमीटर अंतरावर आपण आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री संत बाळूमामा यांचे अतिशय सुंदर आणि भक्तिमय किंवा प्रसन्न असणारे मंदिर पाहावयास मिळते. मित्रांनो, या ठिकाणी गाडी पार्क करण्यासाठी खूप मोठं पटांगण आहे. या ठिकाणी पावसाळ्यामुळे आपल्याला हिरवळ देखील पाहावयास मिळत आहे. आपण या ठिकाणी गाडी पार्क केल्यानंतर आपण थेट मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. मित्रांनो, मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी श्री क्षेत्र बाळूमामा देवालय अन्नछत्र पिंपळे पोमणनगर हे अन्नछत्र मंदिराच्या सुरुवातीलाच पाहावयास मिळते. परंतु मित्रांनो, आपण अन्नछत्र पाहण्याच्या आधी मंदिरात जाऊन श्री संत बाळूमामा यांचे दर्शन घेऊयात. मित्रांनो, जसजसं आपण बाळूमामांच्या मंदिराच्या जवळ जात आहे तसं तसं आपल्याला जी दर्शनाची आतुरता असते किंवा प्रसन्नता असते ही वाढत चालली आहे. आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की या ठिकाणची मूर्ती खूप सुंदर असल्यामुळे मी मूर्ती बघून थक्क झालो आणि जागीच थांबलो. त्यानंतर मित्रांनो, मी पुढं आलो.
आणि या ठिकाणी सुरुवातीला कासवाचे दर्शन घेऊन घंटी वाजवल्यानंतर मी बाळूमामांच्या पादुकांवर नतमस्तक झालो. त्याबरोबरच त्यावर भंडारा व्हायला. मित्रांनो, आपण जर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही मूर्ती पाहू शकत आहात तर आपल्याला असं जाणवत आहे की साक्षात बाळूमामाच या ठिकाणी बसलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी खूप प्रसन्नता आहे. मित्रांनो, आता आपण जे या मंदिराचे संस्थापक आहेत किंवा निर्माते आहेत यांच्याकडून या मंदिराची माहिती जाणून घेणार आहे. यामुळे आपण आता व्हिडिओला स्किप करू नका, कारण की ते या मंदिराचा इतिहास किंवा बाळूमामांनी त्यांना दिलेली प्रचिती याविषयी आपल्याशी संवाद करणार आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आज बाळूमामा श्री क्षेत्र पिंपळे पोमणनगर या ठिकाणी आले आहे. मित्रांनो, आज आपण म्हणजे या ठिकाणी आलोय आणि आपल्याला या मंदिराचे संस्थापक अण्णा पोमण या ठिकाणी भेटले आहेत. मित्रांनो, आपण यांच्याकडून या मंदिराचा इतिहास किंवा हे मंदिर कशा पद्धतीने स्थापन करण्यात आले, मंदिर स्थापन करण्यामागं काय ऐतिहासिक कथा आहे का, हे त्यांना विचारूयात. ते आपल्याला या मंदिराविषयी काही माहिती सांगतील.
नमस्कार. सर्वप्रथम जय बाळूमामा. आज या ठिकाणी तुम्ही आलात आमच्या मंदिराला भेट देण्यासाठी. मी तुम्हाला एवढे एकच सांगेल की पंधरा वर्षापूर्वी बाळूमामांची पालखी आमच्या बाजूलाच मंदिराच्या बाजूला घर आहे, त्या जागेवरती आलती, बग्गा नंबर सोळा. नंतर चार वर्षापूर्वी पालखी आली, बग्गा नंबर नऊ, कारभारी आप्पासाहेब माळी. त्यानंतर सात दिवस पालखीचा मुक्काम इथं होता. सातव्या दिवशी एकादश होती. एकादशीच्या दिवशी मेंढी माऊलीला समाधी दिली आणि ती समाधीची जागा ही त्या समाधीच्या जागेवरती असं म्हणजे मामांनी सांगितलेलं आहे की मी जरी आता अस्तित्वात नसलो तरी माझ्या पाठीमागं म्हणजे मेंढी माऊलीच्या हाडातून मी म्हणजे आवाज प्रत्येक भक्तासाठी उभा राहील. तर त्यासाठी मेंढी माऊलीला समाधी दिल्यानंतर आमच्या पिंपळे पोमणनगर असेल, आमचं दातेवाडी ग्रामस्थ असतील, त्या सर्व ग्रामस्थांनी मिळून, पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थांनी मिळून त्या मंदिराची स्थापना करायचे ठरवलं. पहिल्यापासून मी महादेवा महादेवाचा भक्त, महादेवाच्या म बाळूमामा महादेवाचे अवतार. मग आम्ही म्हणलं महादेवा हरेश्वर मंदिर आहे आमच्या इथे, हरेश्वर मंदिराला जायचो आम्ही पहिलं, पण थोडीशी लहानसं मंदिर उभं करू, पण गाव गावकऱ्यांनी साथ दिल्यामुळं हे मंदिर आम्ही या प्रकारे उभं केलेलं आहे. आणि आम्ही या मंदिरात दररोज नित्यनियमाने सकाळी पहाटे पहाटे पाच ते साडेपाचच्या दरम्यान मामांचे अभिषेक करून आरती घेतो. संध्याकाळी ठीक साडेसात वाजता आमच्या ग्रामस्थ असतील, बाळूमामा भक्तगण असतील, त्या सर्वांना घेऊन मामांची महाआरती घेतो. आमुष्याच्या दिवशी चांगल्या प्रकारचे आम्ही इथं कार्यक्रम ठेवतो. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम साडेपाच वाजता मामांचा महाअभिषेक करतो. त्या अभिषेकासाठी आमचा भिवडी गावचा एक बाळूमामा भक्त आहे, चंद्रभागेचं दर अमावस्याला आदल्या दिवशी पाणी घेऊन येतो पंढरपूरला जाऊन आणि मामांचा त्या पाण्यानं अभिषेक करतो. नंतर मामांची महाआरती आम्ही सहा वाजता घेतो अमावस्येच्या दिवशी. आरती घेतल्यानंतर साडेदहा वाजता मामांना आम्ही नैवेद्य दाखवल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन ग्रामस्थांच्या वतीनं किंवा कोण अन्नदाते असतील त्यांच्या वतीनं आम्ही अन्नदानाचं नियोजन करतो. नंतर संध्याकाळी ठीक साडे सव्वा सात वाजता मामांची अमावस्येच्या दिवशी महाआरती घेतो. दर अमावस्येला आम्ही आतापर्यंत इथं बत्तीस कीर्तनं झाल्यात. सप्ताह एवढा मोठ्या प्रमाणात मोठा आम्ही मामांच्या आशीर्वादानं केला होता. नंतर साडेसात वाजता दर अमावस्येला एक मोठं कीर्तन ठेवतो आणि नंतर महाप्रसाद घेतो. या प्रकारे आम्ही अमावस्येच्या दिवशी दैनंदिन कार्यक्रम करतो. एवढंच एवढीच माहिती. आता आमचं मंदिरच आत्ताशी एकोणीस महिने पूर्ण झालेले आहेत मंदिराला. बस.
आपल्या इथं एखाद्या भक्ताला जर त्याच्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी अन्नदान करायचं असेल तर त्याला संधी मिळते का?
आता तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्याकडे बारा महिन्याच्या बारा अमावस्या आत्ता बुक आहेत. म्हणजे ज्या प्रकारे बारा महिने अमावस्या झाल्यात आम्ही त्यांनाच विचारतो की बाबा तुम्हाला या अमावस्याला अन्नदान करायचंय का, तर आजपर्यंत आम्हाला कोणच म्हणलं नाही की आम्हाला या त्या अमावस्याला नाही अमावस्या करायची. असे आम्ही पाच सात जणांचा ग्रुप तयार करतो आणि मग जर आता कुणाची इच्छा असेल तर त्या सात जणांत त्याला ऍड करतो आणि मग आम्ही त्या प्रकारे मामांचा भंडारा उत्सव साजरा करतो.
आणि ही जी आपल्याला बाजूला मूर्ती पाहायला मिळते या मूर्तीविषयी थोडी माहिती प्रेक्षकांना द्या.
ते मामांचे गुरु मुळे महाराज आहेत. म्हणजे मुळे महाराजांच्या पासूनच म्हणजे त्यांचा मोठा इतिहास आहे.
मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये खूप सुंदरपणे या मंदिराची माहिती जाणून घेतली आहे. आपल्याला या ठिकाणी मंदिराचे संस्थापक संस्थापक भेटल्यामुळे आपल्याला या मंदिराचा इतिहास डिटेलमध्ये कळला आहे. मित्रांनो, या म्हणजे मंदिराला आपण वेळात वेळ काढून नक्की भेट द्या, कारण की मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खूप जास्त प्रसन्नता जाणवते आणि या ठिकाणी ज्यावेळी आपण दर्शन घेतो त्यावेळी आपली सर्व संकट दूर होतात.
बोला बाळूमामांच्या नावाने.
मित्रांनो, या ठिकाणी आपण मंदिराचे जे अन्नछत्र आहे हे अन्नछत्र पाहत आहे. मित्रांनो, आपण प माझ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की अन्नछत्र खूप मोठे आहे. त्याबरोबरच मित्रांनो, या मंदिरामध्ये प्रत्येक अमावस्येच्या दिवशी सकाळी सहा वाजता बाळूमामांना महाअभिषेक महाअभिषेक केला जातो. यानंतर या मंदिरामध्ये कीर्तन सेवा राबवली जाते आणि सकाळी अकरा वाज वाजता या मंदिरामध्ये महाप्रसादाचे वाटप सुरू होते. यानंतर मित्रांनो, हा महाप्रसाद संध्याकाळी नऊ वाजस्तवर चालू असतो. मित्रांनो, आपल्याला जर या मंदिरामध्ये अन्नप्र म्हणजे महाप्रसादाचे वाटप करायचे असेल तर आपण खाली दिलेल्या अण्णा पा अण्णा पोमण यांच्या नंबरवर संपर्क करू शकता आणि महाप्रसादाचे बुकिंग करू शकता. मित्रांनो, आपल्याला जर अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपला या Sambhav Creation चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.